लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात 6 ऑगस्टपासून म्हणजेच बुधवारपासून वितरण सुरू झालं होतं आणि पुढील काही दिवस वितरण चालू राहणार, कारण की लक्षात ठेवा रक्षाबंधनाच्या नंतर काही सुट्ट्या येतात आणि कदाचित त्या कारणामुळे आणि रक्षाबंधनाच्या अगोदरच सर्व लाडक्या पात्र लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर पैसे टाकण्यासाठी सरकारने लवकर वितरण सुरू केलं होतं. नाहीतर वेळ जर आपण खरं जर पाहिलं तर उद्यापासून वितरण चालू होणं किंवा आजपासून वितरण चालू होणं अपेक्षित होतं, पण त्याच्या अगोदरच वितरण सुरू झालं होतं. त्याचप्रमाणे आपण परवा पाहिलं आहे 6 तारखेला पैसे आले, त्यानंतर 7 तारखेला पैसे आले, आज 8 ऑगस्ट आहे आणि आज देखील पैशाचं वितरण म्हणजेच या 13व्या हप्त्याचं जुलैच्या हप्त्याचे पैसे येत आहेत. बघा 13व्या हप्त्याचे जुलैचे पैसे येत आहेत. वितरणाचा पुरावा पण मी तुम्हाला दाखवला आहे. बरेचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत आपल्या पुराव्यासाठी त्या वाट पाहतात, म्हणजे त्यांना कळतं की नाही ठीक आहे वितरण चालू आहे म्हणजे मला आज ना उद्या तरी येतील, अन्यथा तुम्हाला वितरण म्हणजे पुरावा नाही दाखवला तर तुम्हाला कळणार नाही. तर त्यामुळे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ज्या अशा प्रकारची खात्रीलायक जी काही बाबी आहेत तर त्या दाखवण्यात येतात. हा कालचा पुरावा होता, तर 6 तारखेचा पण दाखवला होता मी. आज 8 तारखेचा पुरावा बघा, 8 तारखेचा तुम्हाला स्पष्ट तुमच्यापुढे पुरावा आहे. 1500 रुपये क्रेडिट झाल्याची तारीख पहा 8/8/2025. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळपासून वितरण चालू आहे, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. आज कालचं वितरण जर आपण पाहिलं तर फार खूप वेळ झाला होता, संध्याकाळी पण वितरण चालूच होतं आणि त्याचप्रमाणे आज पण राहील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे उद्या पण 9 ऑगस्टला पण वितरण ज्या ज्या लाडक्या बहिणींना प्राप्त झाला नाही 13वा हप्ता, 13वा जुलैचा हप्ता त्या त्या लाडक्या बहिणींना परत प्राप्त होईल, काळजी करू नका. तुम्हाला पुराव्यासहित दाखवतो आहे बघा, परत एकदा इथे स्पष्ट दिसत आहे बघा तुम्हाला की 8/8/2025. उलट आज तर सकाळपासूनच वितरण चालू आहे. काल जर पाहिलं आपण तर काल दुपारच्या नंतर वितरण चालू झालं होतं, पण आज सकाळपासूनच वितरण चालू आहे. त्यामुळे प्रचंड अशा लाडक्या बहिणी ज्यांना 6 तारखेला आला नव्हता त्यांना 7 तारखेला आला आणि ज्यांना 7 तारखेला आला नव्हता त्यांना आज 8 तारखेला येत आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला 12वा हप्ता आला होता मात्र 13वा हप्ता येणं बाकी होता, अशा सर्व लाडक्या बहिणींनी कोणीही चिंता करू नका. जरी आज तुम्हाला एखाद्या काही लाडक्या बहिणीला आला नाही तर परत उद्या येईल, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासोबत पुरावे घेऊन जे आहे मी तुम्हाला अशा जे काही तुम्हाला खात्रीलायक जे अपडेट्स असतात आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो, जेणेकरून तुम्हाला कळत असतं की वितरण चालू आहे की नाही, आज वितरण झालं की नाही आणि उद्याही वितरण होईल. त्यामुळे काही चिंता करू नका. काही अडचण असेल या हप्त्याच्या संदर्भात, आता इथून पुढे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात खूप मोठे मोठे अपडेट येऊ शकतात, तर त्या संदर्भात पण आपण बोलणारच आहोत. अगदी कमी शब्दामध्ये या हप्त्याबद्दल म्हणजे 13व्या हप्त्याबद्दल काही जरी तुमच्या मनामध्ये जर शंका असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.